महाराष्ट्र शासनाने नवीन घरकुल धोरण जाहीर केले आहे. या घरकुल धोरणानुसार 35 लाख नवीन घरे बांधली जाणार आहे. तुम्हाला जर घरकुल योजनेअंतर्गत घराचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर घरकुलचा फायदा घेता येत नाही. म्हणून या ठिकाणी आपण जॉब कार्ड कसे काढावे याबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी pradip kumar. आपण आहात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम अकॅडमी चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये आपण जॉब कार्ड म्हणजे काय, त्याचे फायदे कोणते, त्यासाठी कोण पात्र आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया आणि त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे हे सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर पाहूया जॉब कार्ड कसे काढायचे. बेरोजगारी ही एक मोठी समस्या आहे. यावर उपाय म्हणून भारत सरकारने 2005 साली महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा ही योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वर्षातून 100 दिवस रोजगार हमीने दिला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जॉब कार्ड असणे अत्यंत गरजेचे आहे. जॉब कार्ड हे एक सरकारी दस्तऐवज आहे जे नोंदणीकृत कामगाराला सरकारकडून दिले जाते. आता आपण पाहूयात जॉब कार्ड म्हणजे काय. जॉब कार्ड हे एक ओळखपत्रासारखे दस्तऐवज आहे. हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत दिले जाते. हे कार्ड लाभार्थ्याच्या नावावर तयार केले जाते आणि त्यामध्ये खालील माहिती समाविष्ट असते. यामध्ये लाभार्थ्याचे नाव, लाभार्थ्याच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती, त्याचा जॉब कार्ड क्रमांक, त्याला मिळालेले कामाचे तपशील, त्याचे मजूर रेकॉर्ड आणि पात्रता निकष. आता जॉब कार्ड काढायचं असेल तर काही पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे, ती आपण पाहूया. अर्जदार हा भारताचा नागरिक असावा, त्याने 18 वर्ष पूर्ण केलेली असावीत आणि अर्जदाराचे वास्तव्य गावातच असणे आवश्यक आहे, म्हणजे तो ग्रामीण असला पाहिजे. त्याबरोबरच अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्यांना काम करण्याची इच्छा असावी, हे एक महत्त्वाची पात्रता आहे. तर कोणती लागतात ते पाहूया. एक म्हणजे ओळखपत्र. ओळखपत्रासाठी तुम्ही आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन याचा उपयोग करू शकता. त्यानंतर पत्त्याचा पुरावा म्हणून रेशन कार्ड आणि वीज बिल दाखवू शकता. त्याबरोबरच तुमच्या बँक खात्याचे तपशील आणि पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला जमा करावे लागतील.
जर तुम्हाला जॉब कार्ड काढायचं असेल तर तुमच्या ग्रामपंचायतमधील ग्रामसेवकाची भेट घ्या, त्याच्याकडे अर्जाची मागणी करा. अर्ज भरून झाल्यानंतर ती ग्रामसेवकाकडे परत जमा करा. जॉब कार्डसाठी करावयाचा अर्ज कसा असतो हे आपण पाहूयात.
जॉब कार्डसाठी आपण साध्या कागदावरही अर्ज करू शकता. त्याचबरोबर आपल्याला सरकारकडून एक छापील अर्जही मिळतो, तो कसा असतो हे पाहूया. यामध्ये दोन नमुने असतात. नमुना 1मध्ये आपण आपली माहिती भरायची आहे. डाव्या बाजूला गाव, नाव, ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा. त्याबरोबरच हा अर्ज सरपंच आणि ग्रामसेवक यांना करायचा आहे. त्यामध्ये कुटुंब प्रमुखाचे नाव, अर्जदाराचे नाव, त्याचा पत्ता आणि फोन क्रमांक इत्यादी माहिती लिहायची आहे. त्याबरोबरच खाली शासनाच्या इतर स्वास्थ्य विमा योजना सारख्या योजनेचा लाभ घेत असाल तर तीही माहिती या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर खाली तुमच्या कुटुंबाचा एकत्रित फोटो या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर कुटुंबामधील व्यक्तींची माहिती द्यायची आहे. त्यामध्ये व्यक्तीचे नाव, कुटुंब प्रमुखाचे नाते, स्त्री किंवा पुरुष, वय, अपंग असले तशी नोंद करायची आहे. त्यावर त्यांचा आधार क्रमांक, निवडणूक ओळखपत्र, बँक खाते आणि सही आणि अंगठा. त्यानंतर खालील अर्ज हा कार्यालयीन उपयोगासाठी आहे आणि शेवटी नमुना क्रमांक 2 हा ग्रामसेवकाने भरावायचा आहे. त्यामध्ये अर्जदाराचे नाव आणि अर्ज मिळाल्याची तारीख या ठिकाणी द्यायची आहे आणि अर्ज मिळाल्याची पावती ही अर्जदाराला द्यायची आहे.
ते जॉब कार्ड छपाई म्हणजे तपासणी पूर्ण झाल्यानंतर जॉब कार्ड तयार करून दिले जाते. जर जॉब कार्डमध्ये काही चुका असतील आणि ते बदल करायचे असतील तर काय करायचे? पहिल्यांदा ग्रामसेवकाकडे तसा अर्ज करा. जो बदल करायचा आहे त्यासंबंधित पुरावे द्या आणि अधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतर जॉब
अपडेट होईल.
जॉब कार्डमध्ये काही चुका असतील तर किंवा नवीन सदस्य जोडायचे असतील तर आपल्याला प्रथम त्यासंबंधित ग्रामसेवकाकडे अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर जो बदल करायचा आहे त्यासंबंधित पुरावे जोडावे लागतील. हे अधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतर तुमचे कार्ड अपडेट होईल. त्यानंतर जॉब कार्डवर कामाची मागणी कशी करावी? त्यासाठी प्रथम ग्रामपंचायतीला अर्ज सादर करा. तुम्हाला किती दिवसाचे काम हवे आहे ते नमूद करा. त्यानंतर रोजगार सहाय्याकडे मागणी नोंदवा आणि 15 दिवसाच्या आत तुम्हाला काम मिळून जाईल. जर काम न मिळाल्यास बेरोजगारी भत्ता मिळेल. त्यानंतर पाहूया जॉब कार्ड संबंधी काही महत्त्वाचे मुद्दे. जॉब कार्ड हे मोफत मिळते, यासाठी कोणते शुल्क आकारले जात नाही. दलाल किंवा एजंट यांच्याकडे अर्ज करू नका. जॉब कार्ड मिळाल्यावर लगेच बँक खाते उघडून त्यावर नोंदणी करून घ्या आणि वर्षाने एकदा तुमचे जॉब कार्ड अपडेट करणे गरजेचे आहे.
जॉब कार्डचे काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. एक म्हणजे रोजगाराची हमी मिळते, म्हणजे एका वर्षात किमान 100 दिवसांचा रोजगार मिळण्याची हमी मिळते. दुसरं, ही Job kard जे आहे ते आपल्याला ओळखपत्र म्हणून अनेक ठिकाणी उपयोगी पडते. त्यानंतर हा ग्रामीण जीवनाचा एक उपजीविकेचा आधार बनलेला आहे, म्हणजे गरीब व गरजू कुटुंबांना नियमित उत्पन्न मिळते आणि त्याचबरोबर सरकार दरबारी तुमची नोंद होते. Job kard ही गरजू, गरीब, बेरोजगार लोकांसाठी सरकारने दिलेली एक महत्त्वाची सुविधा आहे. त्याद्वारे मिळणाऱ्या रोजगारामुळे लाखो ग्रामीण कुटुंबाचे जीवनमान सुधारत आहे. अर्जाची प्रक्रिया सोपी असून योग्य कागदपत्रासह ग्रामपंचायतमध्ये किंवा ऑनलाईन अर्ज करू शकता आणि तुम्ही सहज Job kard मिळवू शकता.